नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे पीक विमा मंजूर झाला का. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल माहिती पाहणार आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा प्रकारे चेक करू शकता की तुमचा पीक विमा इथं मंजूर झाला का. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला पीक विमा असं टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे. तर यामधून तुमचा जो काही पीक विमा आहे ते अप्रूव्हल झाला की नाही, म्हणजे मंजूर झाला की नाही ते चेक करू शकता. तर इथं तुम्हाला या ऑप्शनवरती पहिलेच लिंक येईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आता तुम्ही सुद्धा इथून जे आहे डॅशबोर्डवरती क्लिक करून इथून तुम्ही सर्व डिटेल्समध्ये चेक करू शकता. तर डेमोसाठी मी थोडं चेक करून दाखवत आहे तुम्हाला. तर इथं आपलं जे काही स्टेट आहे त्यानंतर लाईव्हसुद्धा दाखवणार आहे. तर यामध्ये जे काही पीक विमा मंजूर झाला का, तर यामध्ये जर आपण जिल्ह्याची पाहिलं अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, परभणी, नाशिक, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर इकडं आपण बाहेर जर इकडं जर चेक केलं तर यांच्या खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. टोटल क्लेम पेड इथं दिसत आहे, इथं खरीप दिसत आहे दोन हजार चोवीस आणि त्यानंतर प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्यानंतर किती शेतकऱ्यांना मिळाला ती इथं दाखवत आहे तुम्हाला. तर इथं मी जसं रब्बी सिलेक्ट करेल, रब्बी सिलेक्ट केल्यानंतर आता इथं खाली आल्यानंतर इथं पुन्हा आपल्याला आपलं स्टेट इथं सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर स्टेट खाली यायचं आहे, पुन्हा इकडं करा. तर इथं जे काही रब्बीचा पीक विमा आहे ती आता इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर इथं अहमदनगरमध्ये झालेला नाही, अकोल्यामध्ये जे काही टोटल क्लेम पेड म्हणजे दोनशे अठरा झालेले आहे. टोटल फार्मर बेनिफिट्स जे काही मिळालेले आहे एक हजार चाळीस. त्यानंतर इथं अमरावतीमध्ये सुद्धा मिळालेला नाही, बीडमध्ये सुद्धा मिळालेला नाही, बुलढाण्यामध्ये नाही, भंडारामध्ये सुद्धा नाही, त्यानंतर चंद्रपूरमध्ये बी नाही, छत्रपती संभाजीनगर त्यामध्ये बी नाही, धाराशिवमध्ये मिळालेलं आहे. शहाऐंशी जण पेड झालेले आहे, तर सातशे चौपन्न अशा शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यानंतर इथं धुळेमध्ये सुद्धा नाही आहे, गडचिरोलीमध्ये सुद्धा नाही, गोंदियामध्ये सुद्धा नाही, हिंगोलीमध्ये झालेला आहे. तर पेड झालेले आहे जे काही चाळीस आहे, तर पाचशे चाळीस शेतकऱ्यांच्या खात्यात इथं जमा झालेला आहे. जळगावमध्ये नाही, जालनामध्ये नाही, त्यानंतर कोल्हापूरमध्ये सुद्धा नाही. त्यानंतर लातूरमध्ये एक जे काही पेड झालेलं आहे त्यामध्ये सोळा शेतकरी यांचा समावेश आहे. नागपूरमध्ये जे आहे एकशे सदुसष्ट जे काही नागपूरमध्ये सुद्धा सुरू झालेलं आहे. नांदेडमध्ये नाही, नंदुरबारमध्ये नाही, नाशिकमध्ये नाही, त्यानंतर परभणीमध्ये सुरू झालेलं आहे. तर पे पेड झालेले जे काही आहे यामध्ये एकशे त्र्याऐंशी इथून पेड झालेले आहे. त्यानंतर इथं पुणेमध्ये बारा झालेले आहे. तर इथं तुम्हाला रायगडमध्ये काहीच नाही, रत्नागिरीमध्ये झिरो आहे, सांगलीमध्ये झिरो आहे, सातारामध्ये झिरो आहे, सिंधुदुर्गमध्ये झिरो आहे, सोलापूरमध्ये झिरो आहे, वर्ध्यामध्ये चालू झालेलं आहे, वाशिममध्ये नाही आणि यवतमाळमध्ये सुद्धा नाही. तर अशा पद्धतीने चेक करून घ्या. तर आता आपण आपण बॅक येऊया. तर त्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन कशा पद्धतीने चेक करायचं आहे त्या ते आपण पाहणार आहे. सर्वप्रथम इथं आल्यानंतर तुम्हाला तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. डेस्कटॉप साईट आहे की नाही चेक करून घ्या. शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरीकरिता लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं व्यवस्थितरित्या टाकून घेऊ. त्यानंतर इथं म मोबाईल नंबर टाकून द्यायचा आहे. तुमचा जो काही फॉर्म भरता वेळेस टाकला होता आपण मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. मी ओ टी पी इथं कॉपी केलेला आहे. इथं मी ओ टी पी जे आहे डायरेक्ट इथं पेस्ट करतो. त्यानंतर इथं डायरेक्ट सबमिटवरती मी क्लिक करणार आहे. तर यामध्ये मी आता आलेलो आहो. तर इथं मी थोडं झूम इन करून घेत आहे. तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं दोन हजार चोवीस दिसेल, इथं खरीप दिसेल. तर मी इथं साईडला जसं मी इथं खाली येईल तर इथं माझे पैसे इथं खात्यामध्ये जमा झालेले टोटल claim paid इथं मला दिसेल. जसं मी इथं दोन हजार चोवीस इथं जे आता मी खरीपच्या जागी रब्बी सिलेक्ट केलेला आहे, म्हणजे टोटल claim paid इथं काहीच दाखवत नाही. तर आता आपण अप्रुव्हल झाला आहे की नाही, आपला पीक विमा मंजूर झाला की नाही ते कशा पद्धतीने चेक करायचं आहे. एकदम तुम्हाला खाली यायचं आहे, एकदम खाली यायचं आहे. तर आपण एकदम खाली आलेलो आहोत. तर इथं अप्रुव्हल जे की आपला पीक विम्याचा फॉर्म आहे इथं अप्रुव्हल झालेला आहे. यांच्या खात्यामध्ये पैसे आता लवकरच जमा होतील. जे की तुम्हाला इथं चेक करून घ्यायचं आहे तुमचं जे काही पॉलिसी स्टेटस आहे ते अप्रुव्हल आहे की नाही. तर आता तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे की कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा रब्बीचा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये रब्बीचा पीक विमा जमा झाला की नाही. त्यानंतर इथून टोटल claim paid दाखवेल. जसं मी इथं खरीप सिलेक्ट केलं तर खरीपचे पैसे दाखवेल, रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बीचे ते दाखवत नाही. म्हणजे रब्बीचा पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. अहो तुमचा पीक विमा फॉर्म अप्रूव्ह झाला की नाही खाली येऊन अशा पद्धतीने चेक करायचं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.